देश चालतो. स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची जोपासना संविधानानेच केली आहे. संविधानामुळे मिळालेल्या अधिकाराची जाणीव प्रत्येक नागरिकाला व्हावी याकरिता शालेय अभ्यासक्रमामध्ये सुद्धा संविधानाचे महत्त्व या विषयाचा समावेश केला आहे. आपण प्रत्येकाने प्रत्येकाने आपल्या भारताचे संविधान, त्याचे महत्त्व, एक नागरिक म्हणून आपल्या जीवनामध्ये त्याचे असलेले अस्तित्व जाणून समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. संविधानामध्ये सामाजिक, आर्थिक, मौलिक विचार अंतर्भूत करण्यात आले आहेत. आपल्या भारत देशात विविधता असतानाही प्रत्येकाला स्वाभिमानाचे हक्क हे संविधानानेच प्रदान केले आहे. भारतीय राज्यघटना म्हणजे संविधान हे जगातील सर्वोत्तम राज्यघटना म्हणून गणले जाते. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वतंत्र झाल्यावर देशाचा कारभार कसा चालव चालवावा, निरनिराळ्या जाती, धर्म, पंथ, वर्ण या देशाची राज्यघटना कशी असावी हा प्रश्न सर्व ना भारतीयांच्या मनात गोंधळ घालत होता. ही म्हणूनच ही जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समर्थपणे पेलून दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अहोरात्र मेहनत करून भारताचे म्हणजे आपल्या देशाची राज्यघटना लिहिली. भारताची राज्यघटना ही बारा हजार पानांची तयार झाली होती. त्या कालावधीत संविधान सभेचे अकरा सत्रे व एकशे पासष्ट बैठका झाल्या. त्यावरून आपली राज्यघटना ही किती मोठी व किती मौल्यवान आहे याची आपल्याला अंदाज येतो. आपले संविधान हे लोकशाही तत्वावर चालणारे आहे. म्हणजेच कायदा, लोकशासन, लोकांना लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय. संविधानानुसार लोकशाहीमध्ये शासन लोकांचे आहे, लोकांनी चालवलेले शासन आहे. आज संपूर्ण जगामध्ये लोकशाहीचा सन्मान केला जातो, कारण की आपल्या भारतात विविध जाती, धर्म, रूढी, वंश, परंपरांनी नटे नटलेला आपला देश.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळेच एक संघ उभा आहे. मानवी मूल्य जपणारे, त्यांना स्वातंत्र्य बहाल करणारे, त्यांची रक्षा करणारे, प्रत्येक जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, वर्गाच्या आहार करणारे, स्त्री असो वा पुरुष, सर्वजण संविधानामुळे एक समान आहेत. या समतेचा अवलंब करणारे, एकमेकांशी बंधुभावाने बोलायला शिकवणारे संविधान हे खरोखरच किती श्रेष्ठ आहे याची आपल्याला कल्पना येते. हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र मेहनत अहोरात्र मेहनत करून सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी बहाल केले. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय घटनेचे शिल्पकार असे म्हणतात. आणि तसेच सव्वीस नोव्हेंबर दि दिवस हा दोन ह सव्वीस नोव्हेंबर दिवस दोन हजार पंधरापासून संविधान दिन म्हणून गौरविला जातो. या संविधानानुसार आपल्या देशाचा कारभार चालतो आणि या संविधानामुळे आपला देश प्रगतीच्या मार्गावर आहे यात शंका नाही. संविधान संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब यांचा जितका गौरव करावा तितकाच कमी आहे. जय हिंद, जय संविधान.